एक मिनिट हा. नमस्कार, मी हुमरे बाप्पू साहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई शहरातील पोलीस स्टेशन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांच्यावर काही समाजकंटकांनी हल्ला केलेला आहे आणि या हल्ल्याचा निषेध नोंदवण्यासाठी गेवराई विधानसभेचे अधिकृत उमेदवार प्रियंकाताई खेडकर या स्वतः या ठिकाणी त्यांच्या समर्थकासह उपस्थित राहून पोलीस प्रशासनाला त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि या घटनेचा अ, निषेध त्यांनी नोंदवलेला आहे. आपण प्रत्यक्षात त्यांच्याकडून याविषयी माहिती जाणून घेऊ. ताई, आज लक्ष्मण हाके यांच्यावर काही समाजकंटकांनी हल्ला केलेला आहे, याविषयी आपलं काय मत आहे?
अम, हाकेसाहेब हे अ, लोहा कंधारमध्ये आमचे भाऊ यांचे अ, प्रचारार्थ फिरत असताना त्यांच्यावर दगडफेक व गाडीफोड झाली. त्याच्या निषेधार्थ आम्ही इथं अम, हे दिलेले आहे, आहे- अर्ज केलेला आहे. त्या क- समाजकंटकांना त्वरित त्वरित त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी व कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमची सगळ्यांची हे आहे मागणी आहे. अशी मागणी आहे की हाकेसाहेबांवर ज्या भ्याड हल्ला झाला त्याच्या त्यांच्या समाजकंटकावर त्वरित ही अ, कठोर कारवाई करण्यात यावी व त्यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी.
बरं, पोलीस प्रशासन जर त्यांना त्या आरोपींना जर लवकर अटक नाही केल्यास तर आपली पुढची काय दिशा असणार आहे?
आमची पुढची दिशा ही आम्हाला असं वाटत नाही की शासन असं करेल आणि जर झालंच तर आम्ही रोडवर उतरू. पूर्ण ओबीसी समाज, अ, वंचित शोषित समाज, हा अल्पसंख्याक समाज हा रोडवर उतरेल, याची गरज वा पडून देऊ नये असं मला शासनाची अपेक्षा आहे.
ह्या प्रथमतः मी हल्लेखोरांचा ओबीसी समाजातर्फे मी सर्वांचा त्या हल्लेखोरांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. आमचे लक्ष्मणजी हाके सर हे ओबीसीचे एक आश्वासक चेहरा आहे. तो एक आमचा ओबीसीचा बुलंद आवाज आहे आणि तेव्हा ओबीसीचा बुलंद आवाज अशा झुंडशाहीनी आणि या समाजकंटकांनी दाबण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल आम्ही आज आमच्या प्रियंकाताई खेडकर, आमच्या ओबीसीच्या नेत्या, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाची दखल घेऊन हे तात्काळ वरती कळून त्यांना झेड प्लस सुरक्षा द्यावी आणि त्यांचं संरक्षण करण्यात यावं. जर शासनाने अशा प्रकारचे पावलं त्वरित नाही उचलले तर आम्ही उद्या रस्त्यावर उतरून याचं व्यापक आंदोलन सुरू करू.
धन्यवाद.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने गेवराई तालुका पूर्ण ओबीसी आघाडी आमचे लोकप्रिय उमेदवार सौ प्रियंकाताई शिवप्रसाद खेडकर यांच्या वतीने गेवराई पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलं आहे की जो लोहा कंधारला प्राध्यापक लक्ष्मणजी हाकेसाहेब यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला आहे त्या अज्ञात इस्मावर कडक कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, ही आमची प्रथम मागणी आहे. दुसरी मागणी की ह्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही लोकशाही जिवंत राहीन का नाही राहीन ह्याचा एक प्रश्न आजच्या घटनेने निर्माण झालेला आहे. कारण की यासाठी पूर्ण ताकदीने ओबीसी समाज रस्त्यावर येत असताना जर अशा घटना होत असेल तर आमचा वंचित बहुजन आघाडीतर्फे जाहीर निषेध करतो.
मी अगोदर ते हे सांगेन की लोकशाही लोकशाहीच्या मार्गाने जे चालणारे नेते आहेत लक्ष्मण हाके, त्यांच्यावर जर हल्ला होत असेल तर ही खूप मोठी खंत आहे आणि प्रशासनाने हे जर लवकरात लवकर दखल घ्यायला पाहिजे. नसता वंचित बहुजन आघाडी प- महाराष्ट्रभर आंदोलन करेल आणि प्रशासनाला दखल घ्यायची पात्र ठरेल.